VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी संविधानाची आणि लोकशाहीची हत्या करीत शिंदे गटाला खरी शिवसेना म्हणून जो निर्णय दिला त्याच्या निषेधार्थ नागपूर ग्रामीण जिल्हा प्रमुख देवेंद्र गोडबोले यांनी नागपूरच्या मौदा शहरामध्ये स्पीकर राहुल नार्वेकर यांची अंत्ययात्रा करीत केशार्पण केले. या प्रसंगी उद्धव ठाकरे गटाचे नागपूर ग्रामीण जिल्हा प्रमुख देवेंद्र गोडबोले यांनी राहुल नार्वेकर हे भारतीय जनता पक्षाचे पायचाटू असल्याचा आरोप केला. संपूर्ण राज्यभर राहुल नार्वेकर सध्या ठाकरे गटाच्या शिवसैनिकाच्या निशाणावर असून सर्वत्र नार्वेकरांचा निषेध व्यक्त केला जात आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.